नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पंचवीस फेब्रुवारी भव्य दिव्य ओपनचं खासदार केसरी मैदान पिंपळकर भिवंडी येथे संपन्न होत आहे. या मैदानात आपल्याला नक्कीच रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आजच्या मैदानात दिसतील. तसेच मित्रांनो, आज सोन्याप्रेमींसाठी खुशखबर आहे. आज मित्रांनो सोनारपाड्याचा मोठा सोन्या मित्रांनो आज या तीन फेऱ्याच्या मैदानात मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, sonya येणार म्हटलं की प्रेक्षकांना आतुरता असेलच की सो sonya नक्की कोणत्या गटात पळेल. तर मित्रांनो, या मैदानाचे गट एकूण तीस गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो काल रात्री काढण्यात आले आहेत. त्यामध्ये मित्रांनो सोन्याची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती. तर मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती. तर मित्रांनो सोन्याच्या पायऱ्याची सुद्धा खूप चर्चा चालू आहे. तर मित्रांनो आलेल्या अपडेटनुसार नव्याण्णव टक्के मित्रांनो sonya आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत मित्रांनो पळताना दिसेल. जबरदस्त असा स्पीड लागेल या गाडीला. आणि मित्रांनो सोन्याप्रेमींसाठी खूप चांगला दिवस आहे आजचा. आणि मित्रांनो नक्कीच या गाडीला टॉप स्पीड लागेल. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोनारपाड्याचा मोठा sonya ही जोडी आज आपल्याला पळताना दिसेल.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या.
पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.